गाईज, आपला फायनली दर्शन झालेलं आहे. तर लास्टला विक्रमने पायामध्ये चप्पल घेतलेली आहे, कोल्हापुरी चप्पल घेतली.
मी पण घेतो
कुठली घेतली? कोणला?
मला.
कशाला? तुम्ही चप्पल तुम्ही बुटा घातल्या ना, त्या पायाने चप्पल नव्हती म्हणून त्याला चप्पल.
आता कणाला घेतात ठीक आहे, मग मी जाणार नाही.
हा, मग ये बघ कशी वाटतं.
सही है.
हम्म ब्लॅक वाली.
हा, सही आहे. चला, आता यांनी चप्पल घेतली दादा ईशा. तर आता मस्त चप्पल घेऊन झालेली आहे. आता कुठे नाश्ता करता बघताय, नाश्ता खावता नाही तर मग डायरेक्ट शनी शिंगणापूरला पुढं जायला निघता. चला तर गाईज, पोचलो आपली गाडीजवळ. आता येऊन बसू ना लगेच शनी शिंगणापूरला जायला निघू.
थोडासा माझा पिऊन घेऊ आपण.
चल विक्रम, जाने का आगे?
दादा पिला
हाँ चलो,
नाश्ता करेगा?
का तुम्ही? दादा पिला का तुम्ही?
नाश्ता आगे चल करते हैं, अभी इधर नहीं, इतनी जल्दी निकलो बाहर, आगे देखते हैं.
मी सगळा पिला. हा, याला इथं नाश्ता करता मूड नाही. यो बोलतो पहिले पुढं चला, मला बोलतो दर्शन करायचा.
चलो तू
पिया उसने.
पी पी आहे मी
खोल, पाय दुखायला लागले,
केला मी खोल ना, खुल्लीच ते जाऊन बस.
पाय दुखायला लागले, खोल.
चला तर काही जाता उतारले जरासर इथं पेरू यायला उतारले आहो थोडंफार बरं. जाता आता रस्त्यांवर खाऊ जरा. चालले आता शनी शिंगणापूरचे रस्त्यानं जाऊ. ईशा आपल्याला सत्तर किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करत आहे. दीड तास लागेल ईशा पुढे जायला अजून. यो बघा, विक्रम उतारले, मस्त पेरू घेतल्यान. लालवाले नाही का?
ये वाईट, ये गावरान है
लालवाले नाही येत, गावरान नाही.
है क्या है,
और थोड़ा है
कसे किलो?
कितना
एक सौ बीस का एक बास्केट है.
कैसे जाली है?
जाले पे नहीं, वाटर पे.
जाले पे नहीं, वाटे पे मिलता है.
घाटे फिर घाटे आ जाएगा ना. ये
घाटा आ जाएगा. खाने के लिए तो ले.
कितना तुम बताओ ईमानदारी से. अपन अपन भी धंधा करने वाला है सब.
कितना लेने का है? सौ वाला, सौ सौ का एक बास्केट
फिर ये क्या सौ अभी बताओ सौ का है क्या? मैं सौ का दो किलो बेचता हूँ पेरू.
बेचता है, पण आपले महंगा भाव
कसा मानते बा?
हाँ तो सौ का तो
करायचे नाही
तेव्हा मागून त्याचे चार गाड्या आहेत.
हाँ
धंद्यावाला, पण आता मागे महाग झाले म्हणून.
नहीं नहीं
अरे ले चल, क्या झगड़ते हो? दस बीस रुपए के ले लो.
दो दे तो दो दे.
दो ले, जाते जाते खाएंगे, पेट भर जाएगा इसमें. चला दादा, मस्त जा दोन टोपले घेतलेले आहेत.
दीडशेला दोन बोलतो ना.
बाबा दादा पूरा पैसा हम लोगों ने खत्म कर डाला,
कापून द्या, कापून द्या, पाच कापून द्या, मस्त मीठ लावून द्या.
पूरा पैसा खत्म कर डाला दादा का. ए भाई
हाँ, सब लोगों से लेना है मेरे को शाम को जाते समय.
बाबा बहुत पैसा.
नाही हा घेतलं. हो ठीक आहे, तिथं पार्किंग आहे ना. नाही नाही काम नाही चालू बरोबर.
नाही, पार्किंग लावायची आम्हाला. नाही नाही, आम्ही जाऊ जातो पुढे, नको आम्हाला फ्री पार्किंग नको.
नाही नका
नाही, नको आम्हाला फ्री पार्किंग.
नका नका.
आम्ही पैसे भरू, जाम पैसा आमच्या. हो राहिला.
हा तर गाईज फायनली पोहोचले आम्ही शनी शिंगणापूरमध्ये. तर इथं पोहोचल्या तर हातपाय पहिले धुवून जिता आणि दर्शनाचे लाईनीला उभं राहतात. आज शनिवार आहे, शनिवार असल्यामुळे गर्दी जाम असतं. आणि इथं जर तुम्ही याल तर डायरेक्ट पार्किंगमध्ये या. कोणी तिकडं तुम्हाला मधीन अडवाचा प्रयत्न केला तर थांबू नका, कारण की ते डायरेक्ट त्यांच्या प्रायव्हेट दुकानामध्ये नेताना आणि तिथं गेलो मग ते आपले पैसे थोडे ते फार तिथं जास्ती जातात. तर तुम्ही इथं आली, ही सरकारी पार्किंग आहे, इथं काही प्रॉब्लेम नाही. ती सांगतील की ही आमची सरकारी पार्किंग आहे, शक्यतो तुम्ही तिथं राहू नका त्यांच्याबरोबर, डायरेक्ट तुम्ही इकडं पार्किंगमध्ये या. यो बघा पार्किंगमध्ये आले आल्या डायरेक्ट तुम्हाला समोरच मंदिराचा रस्ता भेटेल, वे टू टेम्पल, मंदिराकडे जाणारा रस्ता. आणि ही पार्किंग एरिया. आणि ही बघा आपली गाडी इथं समोरच लावलेली आहे, टेन्शन नाही. इथं लगेच दुकानात तुम्ही इथून जो पाहिजे तुम्हाला सा देवाचा सामान घेऊ शकता आणि इथून आतमधून लगेच जायचा. चला आता एक तो कुठं पळाला रे, पाहायला असतात ना बिना चपले चालले त्याच्या मुला, ह्यो तर फार पळालेला आहे, याचा सांगून फायदाच नाही. चला पहिले तिकडे जाऊ आपण, इकडे इकडे पहिले हातपाव धुते उदार. चला तर गाईज तेलाची बॉटल घेतलेली आहे आणि त्याबरोबर तेलाची बरोबर तो त्याही दिलेला तो आम्ही घेतलेला, तो जाऊन तिथं सोडायचा, कळला. चला तर गाईज पोहोचलो आपण आतमध्ये, चालले आता. चलो चलो चलो. खालचा मार्ग बघा किती भारी आहे, भुयारी मार्ग करले, वर्षा गाड्या जातात. आता नवीन नवीन चालू झालेला त्याच्या मुला. हे बघा शिवा, हे बघा तुम्हाला आतमध्ये पण आल्यावर तेल भेटन, तेल बाहेरून नाही घेतलं तरी आतमध्ये ह काही प्रॉब्लेम नाही. अतिशय सुंदर असा नजारा आणि ही कमानी आतमध्ये जायची. चला
दीदी, सिर्फ तेल फूल अगरबत्ती लेके जाना. अहो, तेल, फूल आणि अगरबत्ती न्यायची.
इथं बघा सगळा वेगवेगळा करताना.
फोटो काढा इथं. हॅलो, या इकडे आमचा फोटो काढा म्हणा. या, बोलवा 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 त्यांना.
हा ये. तर गाईज फायनली आपला दर्शन झालेला. दर्शन तर जाम भारी झाला. थोडा मला व्हिडिओ काढायला जमला नाही, कारण की आम्ही चौघा एकसाथ होतो ना. विक्रमने माझा मागच्या व्हिडिओ शूटिंग करली ना, मिनी जाऊन विक्रमजी पुढच्या करली, फक्त आवराच फरक झाला, दुसरा काही नाही. दर्शन एक नंबर झाला, लय भारी दर्शन झाला. तर आता ईशा आम्ही निघताव, वाजल्यानंतर साडेतीन वाजल्यान, तर आता यांना कुठे जेवायला देताव, ईशा लगेच घरा जायला निघताव. चला आता एक्झिट इथून आता बाहेर निघतो आम्ही.
ते काय मोबाईल
पुढं मंदिर बघा किती सुंदर आहे. बाबा बाबा चांगले तापल्यान लाद्या.
घे इकडं.
चला तर गाईज या मस्त चाय प्यायला साई अमृत मूल्य मस्त. हा कुठं आहो आपण आता?
आपण आता
याला ना माहीत कुठं आहो सांग लवकर.
जुन्नर.
जुन्नर. हाल बघा यांचं कसं झाले हाल.
चेस.
गाईज आता मी पोहोचले आहेत, गावाचं नाव आहे राजुरी, तालुका जुन्नर आणि जिल्हा पुणे. इथं येऊन उभं राहिल्या जरासर बरं चाय पिता, जरा फ्रेश होता, मग बरं पुढे जायला निघता. मला घर जायला साडे नऊ वाजतील, तर जरा चहा पिले, तोंडावर एकदम पाणी मारून घेतले. बघा मस्त बाजार लागलेला, एक नंबर बाजार आहे, मोठा बाजार आहे फार. आतमध्ये जायला तर टाइम नाही, डायरेक्ट ईशा निघता घरा. चला ये बघा, ए बाजार में जाने का क्या
जगह नहीं दे रहा मेरे को.
जगह नहीं देगा तेरे को.
बस आता बाबा जाम थकल्या.
आवरा रस्ता तुम्हाला आणला, या रस्त्याला मी गांगारलो माहिती नाही. एकदा असंच गांगारलेलो कुठं दुर्गाडी माहिती आहे ना बाबा, युटर्न मारून आपण आणलेली आरा
हम्म.
ये क्या है, बदलापुर है क्या?
कल्याण.
कल्याण आहे.
हा तू पाटील अंगाडलेला बरोबर.
तर गाईज पोचलो घरा. जाम टाइम लागला, साडेपाच घंटा लागलं मला इथे येता. सॉरी साडेपाच नाही, सहा घंटा लागलं मला इथे येता येता. जाम मान दुखता, आता कोणाला सांगू, मान दुखतात पाय दुखतात. ये मस्त झोपून आले ना आरामात, त्यांना काही टेन्शन नाही. गाडी चालवणार मी एकटाच होतो. तशी विक्रमला येतं पण त्याच्या हातात मी शक्यतो नाही दिली, कारण की त्याचा हात एकदम साफ झाला नाही पूर्ण, त्याच्यामुळे त्याच्या हातात मी दिली नाही. तर आता आम्ही आले एकदम सुखरूप घरा पोहोचलेलो आहोत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.